सर्व उमेदवार बरं, सगळ्यांनी खाली बसा, शांततेने खाली बसा ही माझी आपल्या सगळ्यांना विनंती. दक्षिण विधानसभेचे उमेदवार संतोष पवार, अक्कलकोट विधानसभेचे उमेदवार संतोष इंगळे, शहर उत्तर विधानसभेचे उमेदवार विक्रांत गायकवाड, शहर मध्य विधानसभेचे उमेदवार श्रीनिवास संगेपाक, माढा विधानसभेचे उमेदवार राहुल चव्हाण, माळशिरस विधानसभेचे उमेदवार राजू यशवंत कुमार, बार्शी विधानसभेचे उमेदवार संजय जगदाळे, पंढरपूर मंगळवेढा विधानसभेचे उमेदवार अशोक माने, जिल्ह्याचे सर्वच पदाधिकारी, उपस्थित बंधूनो आणि भगिनो, डॉक्टरांनी किती मिनिटं मी बोलावं याचं असणारं बंधन घातलेलं आहे, तेव्हा त्या बंधनात राहूनच मी प्रचाराचं या ठिकाणी बोलणार आहे. जे काही वातावरण झालेलं आहे त्या वातावरणामध्ये आरक्षण हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा उपस्थित झाला. भर पावसामध्ये आरक्षण यात्रा ज्यावेळेस काढली त्यावेळेस अनेक लहान लहान समूह, ओबीसी मधला लहान लहान समूह, धनगर मोठा आहे, माळी मोठा आहे, वंजारी मोठा आहे, संख्येने आहे त्याच्यामुळे तो दिसतो. पण साळी आहे, कुंभार आहे, लोहार आहे, घिसडवाडे आहे, ही सगळी वेगवेगळ्या समाजाची मंडळी यानेचा आग्रह होता की पाऊस असेल काही असेल ही यात्रा थांबता कामा.
ही यात्रा थांबता का? मी त्यांना असताना विचारलं का, तर त्याचं पहिलं उत्तर आलं, एकतर जे आमचा अपमान चालला, हिनवणं चाललो, आमच्या घरामध्ये साधा तलाठी नव्हता, आमच्या घरामध्ये, कुटुंबामध्ये किंवा समाजामध्ये साधा ग्रामसेवकही नव्हता. आणि म्हणून जिथे या आरक्षणाने आमच्या समाजामध्ये तलाठी निर्माण झाले, ग्रामसेवक निर्माण झाले, डॉक्टर निर्माण झाले, इंजिनियर निर्माण झाले, I P S अधिकारी निर्माण झाले, या व्यवस्थेचा आम्ही असताना एक हिस्सा होऊ शकलो. तर ही व्यवस्था आता थांबता कामा नये किंवा तिला असताना जे थांबवण्याचं राजकारण चाललेलं आहे त्याला आपण असताना विरोध केला. त्याची भावने भावना साधी होती, त्याची असणारी भावना साधी होती आणि ती साधी भावना काय होती की माझं आरक्षण वाचलं. हे आरक्षण वाचवायचं असेल तर आपल्याला असणारं महाविकास आघाडी आणि दुसऱ्या बाजूला महाआघाडी या दोघांच्या असणाऱ्या उमेदवारीची यादी तपासणं हे महत्वाचं आहे. जसं उलेमा, मुसलमानांमधली उलेमा ही जी संघटना आहे ती असताना म्हणते की तुम्ही असताना मुसलमानांना किती उमेदवारी दिली ती सांगा. तशाच रीतीने ओबीसीने सुद्धा आता या दोन्ही आघाड्यांना विचारलं पाहिजे की तुम्ही आम्हाला किती उमेदवारी दिली हे सांगा.
या दोन्ही आघाडींचे मी वजाबाकी बेरीज करत बसलो होतो. एकाने बत्तीस ओबीसीचे उमेदवार दिले आणि दुसऱ्याने अठ्ठावीस ओबीसीचे उमेदवार. म्हणजे ओबीसीचं आरक्षण घालवण्याच्या राजकारणातली सुरुवात झाली ही आपण लक्षात. उद्याच्या विधानसभेमध्ये प्रतिनिधी नसेल तर तुम्ही आरक्षण वाचवणार कसं? आणि म्हणून सोमनाथ साळुंके यांनी असताना जे ओबीसीला आवाहन केलं ते अत्यंत महत्वाचं आव्हान की तुम्हाला आरक्षण पाहिजे की नको हे असताना ठरतं. भारतीय जनता पक्षाने नवीन स्लोगन काढलेलं, बटेंगे तो कटेंगे. आपण असताना प्रतिप्रश्न विचारला पाहिजे. आपल्याला असं वाटतं की सगळे एक हिंदू एकत्र राहिले पाहिजे, मान्य आहे, कोणालाच विरोध नाही. मग तुम्ही आमच्या आरक्षणाला विरोध का करता? जरांगे पाटील यांची जी मागणी होती की ओबीसीतून मराठ्याला आरक्षण द्या, याला तुम्ही पाठिंबा का दिला हे पहिल्यांदा असताना खुलासा करा. तुम्हाला का असं वाटलं नाही की गरीब मराठ्याचं ताट वेगळं असलं पाहिजे आणि ती सांगण्याची हिंमत या सगळ्या हिंदू संघटनांमध्ये असली पाहिजे होती. मग ती बजरंग दल असेल, भारतीय जनता पक्ष असेल किंवा इतर कुठलाही असेल, ती सांगण्याची हिंमत नाही. मित्रो, त्या काळी वंचित बहुजन आघाडीने भूमिका घेतली नसती तर ओबीसीचं आरक्षण संपलं असतं हे आपण लक्षात घ्या. ते आताही ऐरणीवरती आहे. मी मगाशी आपल्या पुढे मुद्दा उपस्थित केला की या दोन्ही आघाडी यांनी आपल्याला नावं बोटं ठेवू नये म्हणून तुटपुंजे प्रतिनिधित्व दिलं अशी असणारी परिस्थिती. उद्याच्या विधानसभेनंतर ओबीसीच्या आरक्षणाला धोका आहे, आरक्षणाला धोका आहे हे आपण लक्षात घ्या. आता जिल्हा परिषद, ग्रामपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका या ठिकाणी ओबीसीचं आरक्षण आहे का? तर नाही. मागच्या पंधरा दिवसापूर्वी म्हणजे इलेक्शन जाहीर होण्याच्या अगोदर जाहीर होण्याच्या अगोदर सुप्रीम कोर्टाने असणारा निर्णय दिला की तुम्हाला ज्यावेळेस स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका घ्यायच्या असतील ते घ्या, पण घेत असताना ओबीसीचं आरक्षण वगळून घ्या, कारण का त्या त्या मतदारसंघामध्ये आणि त्या त्या ह्याच्यामध्ये ओबीसींची संख्या किती ही माहिती नाही. तर सुप्रीम कोर्टाने असणारं एक तत्व ठरवून दिलं, ओबीसीने हे लक्षात घ्यावं. कटेंगे हा जो शब्द आला तो कशासाठी आला, तर तुम्ही वेगळे गेला. अरे बाबा, आम्ही असताना काटणार कोणाकडून? तुमच्याकडूनच होत. आरक्षण जर आमचं गेलं, ओबीसीचं आरक्षण गेलं तर आम्हाला कापलं कोणी? मुसलमानांनी नाही कापलं, आम्हाला असणारा हिंदूनेच कापलं, अशी असणारी परिस्थिती आहे. आणि कोण हिंदू? तर सवर्ण हिंदू, त्यांनी कापलं. तेव्हा कापणारा इथला जो आहे तो मुसलमान नाही, का तो सत्तेमध्ये नाहीये. सत्तेमध्ये बसणारा हा निजामी मराठा आहे आणि त्या निजामी मराठा आम्हाला कापणार आहे, अशी असणारी परिस्थिती आहे. कापू द्यायचं आहे का हे पहिल्यांदा ठरवा. उद्याचं आरक्षण घालवायचं आहे का हे ओबीसीने ठरवा. मी इथल्या सर्व ओबीसीना सर्व इलेक्शनच्या कालावधीमध्ये सुद्धा विचारत असतो, तुम्ही तुमच्या घरातला गाभाऱ्यातला देवारा बाहेर काढणार आहात का? का ज्या दिवशी तुम्ही गावा घरातला देवारा बाहेर काढणार आहात त्या दिवशी खऱ्या अर्थाने धर्मावरती संकट आहे असं मी त्या ठिकाणी म्हणणार आहे. पण जोपर्यंत वाडवडिलांचा असणारा घरातला देवारा हा कायम ठेवणार आहे तोपर्यंत धर्मावरती संकट नाही हे आपण असणारा लक्षात घ्या. हे फसवय, हे फसवय. यांना खऱ्या अर्थाने ओबीसीचं आरक्षण काढून घ्यायचं आणि ओबीसीचं आरक्षण काढून घ्यायचंय म्हणून त्यांनी असणारा चाललेला सगळा खेळ खंडोबा आहे आपण लक्षात मित्रो. आणि म्हणून माझं असणारा ओबीसीला आव्हान, की घरामध्ये तलाठी झाला पाहिजे की नाही, घरामध्ये ग्रामसेवक झाला पाहिजे की नाही, घरामध्ये डॉक्टर झाला पाहिजे की नाही, घरामध्ये I S अधिकारी झाला पाहिजे की नाही, बँकेचा अधिकारी, बँकेचा क्लार्क झाला पाहिजे की नाही, ही व्यवस्था पाहिजे असेल तर गॅस सिलेंडर शिवाय पर्याय नाही, एवढं आपण असताना लक्षात. आणि आपल्या गावा घरामध्ये अधिकारी नको, पदाधिकारी नको, तर मग कोणालाही मतदान करा, त्याचा काहीच फरक पडत नाही. पण आम्हाला जागृत केलं नाही, आम्हाला आगाह केला नाही, हे आपण लक्षात. नवनाथ वाघमारे असेल किंवा हाके असतील, त्यांच्यावरती हमला का झाला? त्या हमल्याचं कारण काय? त्या हमल्याचं कारण होतं ते कुठल्या तरी ओबीसीच्या उमेदवाराच्या प्रचाराला, ते ओबीसीच्या प्रचाराला गेले. आता प्रचाराला गेल्यानंतर हमले होणार असतील तर ह्याला दहशतवाद म्हणायचं नाही तर काय म्हणायचं? हमला केला, दहशत निर्माण केली की कुठल्या काय कुठल्या उमेदवाराच्या प्रचाराला कोणीच जाणार नाही. बरं, हा दहशतवाद निर्माण का केला जातो? तर दहशतवाद हा निर्माण केला जातो याचं कारण की विधानसभेनंतर ओबीसीचं उरलेलं आरक्षण जे आहे, उरलेलं आरक्षण कशामध्ये आहे? तर शिक्षणामध्ये आहे. उरलेलं आरक्षण कुठलं आहे? तर शिक्षणाचं आहे. उरलेलं आरक्षण कुठे आहे? तर सर्व्हिसमधलं आरक्षण आहे. ते काढून घ्यायचं. ते एकदा काढून घेतलं की ओबीसी पुन्हा एकोणीसशे नव्वदच्या अगोदरच्या परिस्थितीमध्ये होता, त्याला आपल्याला घेता येतं अशी परिस्थिती आहे. ओबीसीने ठरवायचं आहे की त्याला एकोणीसशे नव्वदच्या अगोदरच्या परिस्थितीमध्ये जायचं आहे का, हा त्याच्यातला भाग. प्रगतिशील राहायचं असेल तर गॅस सिलेंडर शिवाय पर्याय नाही, हे ओबीसीनी त्या ठिकाणी लक्षात.
वंचित बहुजन आघाडीचा.
हीच असणारी परिस्थिती तीच असणारी परिस्थिती या ठिकाणी एस सी आणि एस टीची आहे. कोर्ट स्वतःच्या जजमेंटमध्ये म्हणतं कोर्ट स्वतःच्या जजमेंटमध्ये असं म्हणतं की आदिवासींचं ज्युडिशरीमध्ये प्रमाण जे आहे ते वन पॉईंट सेवन म्हणजे एक पूर्णांक सात टक्के एवढाच आहे, जजमेंटमध्ये नमूद करत. आणि ते नमूद करूनही, परिस्थिती माहीत असूनही सुप्रीम कोर्ट काय म्हणते की वर्गीकरण आणि क्रीमी लेअर या दोन्ही गोष्टी लागू. मला माहित मान्य आहे त्यासाठी की मातंग समाजाची ही मागणी आहे की वर्गीकरण झालं पाहिजे. माझं स्वतःचं म्हणणं असं आहे की वर्गीकरण झालं तर आरक्षण आरक्षणामध्ये राहतो, भांडणं आतमध्ये राहतं. पण ज्या पद्धतीने क्रीमी लेअर आणण्यात आलेला आहे आणि त्या क्रीमी लेअरची असणारी व्याख्या ज्या जजमेंटमध्ये करण्यात आलेली आहे, आणि ती म्हणजे तुम्ही एकदा का आरक्षण घेतलं, तुम्ही एकदा का आरक्षण घेतलं की तुम्ही क्रीमी लेअरमध्ये गेलात आणि तुम्ही एकदा क्रीमी लेअरमध्ये गेलात की तुमच्या गांडीवरती लात आणि लिस्टच्या बाहेर. आता ही पॉलिसी कोणाला मान्य आहे? भारतीय जनता पक्षाला मान्य आहे, काँग्रेसवाल्याला मान्य आहे, राष्ट्रवादीवाल्याला मान्य आहे आणि दोन्ही सेनेला मान्य आहे. त्यांनी असं म्हटलं की आम्ही सुप्रीम कोर्टाचा हा निर्णय मान्य करू. तेव्हा ज्यांच्या एस सी आणि एस टी मधले ज्यांच्या ज्यांच्या गांडीवरती लात बसणार आहे त्यांनी खुशाल यांना मतदान करावं. आणि ज्यांना ज्यांना आरक्षणाच्या माध्यमातून आपण पुढे गेलो, मग ते फ्रीशिप असेल, स्कॉलरशिप असेल, सर्व्हिसमधली नोकरी असेल, डॉक्टरीतला असेल, इंजिनिअरिंग मधला असेल, हा सगळा वर्ग उद्याची असणारी ही शिडी ही आपली कायम राहिली पाहिजे. उद्याची असणारी ही शिडी कायम राहिली पाहिजे. या व्यवस्थेचा असणारा हिस्सा होण्याचा असणारा आपण एक भाग. आरक्षण आपल्याला या व्यवस्थेचा एक हिस्सा करतो. उद्या हे आरक्षण संपलं तर हिस्सा होण्याचा मार्गच त्या ठिकाणी संपला, पुन्हा की खाऊ. आज मी असणारा या ठिकाणी मानतोय की माणसाचं असणारं शरीर आहे, हे शरीर चालतं कशावरती? तर हृदयावरती. तसं हे संविधान आहे. या संविधानातलं हृदय काय आहे? या संविधानातले हृदय कलम पंधरा आणि कलम सोळा. कलम पंधरा हे महिलांना आणि जाती, धर्म, लिंग भेद न करणं हा त्याच्यातला भाग आहे. आणि सोळा हा S C, S T, O B C याला आरक्षण देणारा असणारा मार्ग. माणसाच्या शरीरातून हृदय आपण एकदा काढून घेतलं तर तो माणूस जिवंत राहणार आहे का? माणसाच्या शरीरातून हृदय आपण काढून घेतलं तर तो माणूस जिवंत राहणार आहे का? तर नाही. तसंच उद्या हे संविधानातून आरक्षण हे काढून घेतलं की जे कलम पंधरा आणि कलम सोळाचं आहे, तेच जर काढून घेतलं तर ह्या संविधानाला काही अर्थ राहिला का? तर नाही. याचं कारण की समाजामध्ये बरोबरी आणणं, अधिकार आणणं, स्वाभिमान आणणं, हिंमत आणणं, हे सगळंच तत्व त्या ठिकाणी संपलंय. आणि म्हणून ही संविधान वाचवण्याची लढाई नाही, संविधान वाचले, संविधान वाचलं असं नाही, संविधान वाचलं. लोकसभेमध्ये निवडणुकीमध्ये संविधान वाचलं. त्या संविधान आणि लोकशाही हा त्यावेळेसचा असणारा प्रश्न होता. भारतीय जनता पक्ष म्हणत होता आम्ही संविधान म्हटले, ते लोकांनी सांगितलं आम्ही तुम्हाला बदलल्याशिवाय राहणार नाही, आणि त्यांनी बदलेच्या असणाऱ्या मार्गापर्यंत आणून ठेवलं. आणि आता आपण बघत असाल की प्रत्येक सभेमध्ये मोदी आपलं संविधान घेते घेऊन येतो, डोक्याला लावतो आणि म्हणतो हे माझं बायबल आहे.
हे माझं बायबल आहे. हे जरी तू म्हणत असला तरी त्या बायबल मधला आत्मा जो आहे, हृदय जे आहे, ते काढून घेण्याची प्रक्रिया या निवडणुकीमध्ये सुरुवात झाली आहे. आणि म्हणून माझं इथलं असणारं S C S T O B C हा एक मोठा घटक आहे. वर्तमानपत्रवाले म्हणतात, पेपरवाले, तुमचे मित्र कोण? आम्ही म्हणतो आमचा असणारा S C S T O B C हा आमचा असणारा मित्र आहे, हा आमचा मित्र आहे. आज आम्ही एकत्र आहोत, आरक्षण वाचवण्यासाठी एकत्र आहोत. आणि म्हणून माझं आव्हान आपल्या सगळ्यांना आहे की गॅस सिलेंडरवरतीच आपण मतदान या ठिकाणी केलं. आरक्षण वाचवायचं असेल आरक्षण वाचवायचं असेल तर गॅस सिलेंडर शिवाय दुसरा पर्याय नाही, हे लक्षात घ्या. गेल्या हजारो वर्षाच्या नंतर जो लढा महात्मा फुलेने सुरुवात केला, शाहू महाराजांनी सुरुवात केला, बाबासाहेब पुढे घेऊन गेले, त्यांनी एक आकार आरक्षणाच्या माध्यमातून उभा केला आणि कायम केला की जे आज इतरांच्या डोक्या डोळ्यामध्ये सळसळतंय, हे आपण असताना लक्षात घ्या की काही ना काही करून हे अधिकार आपण काढून घेतले पाहिजेत, अशी परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण केल्या. आणि म्हणून उमेदवार गरीब आहेत आहेत उद्यापर्यंत आपल्यापर्यंत पोचतील का? कदाचित पोचणार नाही, पण हे गॅस सिलेंडर तर आपल्यापर्यंत पोचलेलं आहे. वंचित बहुजन आघाडीचं सिम्बॉल, वंचित बहुजन आघाडीचं निशाणी हे गॅस सिलेंडर आहे. हे आपल्या घरोघरी पोचले की न पोचले? पोचले. म्हणजे मग उमेदवार आला नाही ही म्हणण्याची तक्रार आता तुमच्याकडे राहिलेली नाही. त्याच्यामुळे वीस तारखेला मतदानाच्या दिवशी आपल्याला असणारं गॅस सिलेंडरलाच मतदान द्यायचं आहे, हे आपण असणारं लक्षात, आणि आपलं आरक्षण आपल्याला त्या ठिकाणी वाचवायचं आहे. इथल्या आजच्या उलेमांचं असणारं पत्र आलेलं आहे, काँग्रेसला त्यांनी लिहिलेलं पत्र आहे की आमच्या एवढ्या मागण्या आहेत, अमुक मागण्या आहेत. मी या सगळ्या मुस्लिम संघटना ज्या आहेत यांना आम्ही असताना विचारतो की मागच्या पाच वर्षामध्ये मग तो एनआरसीचा प्रश्न असेल किंवा मुसलमानांच्या हमल्याचा प्रश्न असेल किंवा औरंगजेबचा असणारा प्रश्न असेल, मजारियोचा असणारा प्रश्न असेल, वंचित बहुजन आघाडी उभी राहील.
एकतर्फी कधी प्रेम होत नाही. मुस्लिम संघटनांनी हे पहिल्यांदा लक्षात घेतलं पाहिजे की एक संघटना एकतर्फी प्रेम होत नाही. संकटात होतात तुम्हाला मदत केली. आज आम्ही असं तर तुम्हाला विचारतो की बत्तीस मतदारसंघ असे आहेत, महाराष्ट्रातले बत्तीस मतदारसंघ असे आहेत की ज्याच्यामध्ये एका बाजूला एकनाथ शिंदे यांचे उमेदवार आहेत, म्हणजे शिवसेना एका बाजूला, आणि दुसऱ्या बाजूला त्याच मतदारसंघामध्ये उबाठा उद्धव सेनेचे असणारे उमेदवार. काँग्रेस नाहीये, काँग्रेसचं सिम्बॉलही नाहीये. अशा ह्या बत्तीस मतदारसंघामध्ये अशा या बत्तीस मतदारसंघामध्ये तुम्हाला वंचितला पाठिंबा देण्यामध्ये लाज लज्जा कसली वाटते पहिल्यांदा खुलासा करा ना. तुम्हाला लाज आणि लज्जा कसली वाटते हे सांगा ना. तुम्ही उद्धव ठाकरे कोण लिहून घेतलंय का की ही जी महाराष्ट्र महाविकास आघाडी बरोबर तुमची असणारी युती आहे ही पाच वर्ष चालणार आहे, गॅरंटी आहे का की विधानसभेनंतर असणारा परत जाणार नाही? हे मुस्लिम संघटनांना मी असताना विचारतो. माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना आणि विशेष करून मुस्लिम समूहाला माझं असणारं आव्हान, उद्याचे मौलवी, इथे उलेमाच्या संघटना हे निर्णय घेतील न घेतील, निर्णय घेतील किंवा न घेतील, पण माझा विश्वास हा मुस्लिम समाज समूहावरती आहे. माझा विश्वास हे मुस्लिम समूहावरती आहे की ह्या बत्तीस मतदारसंघामध्ये, त्या बत्तीस मतदारसंघामध्ये मुस्लिम समूह हा वंचित बहुजन आघाडीच्या बाजूने उभा राहील. आम्ही अपेक्षा बाळगतोय की मौलवी हा मुसलमान समूहामधला महत्वाचा घटक आहे.
उलेमा ही संघटना सुद्धा महत्वाची घटक आहे. तेव्हा ह्या बत्तीस मतदारसंघामध्ये उलेमांच्या संघटना, मौलवींच्या संघटना या वंचित बहुजन आघाडीच्या बाजूने निर्णय घेतील अशी अपेक्षा मी या ठिकाणी बाळगतो आणि पुन्हा आपल्या सगळ्यांना असताना विनंती करतो की वीस तारखेला आरक्षण वाचवण्यासाठी गॅस सिलेंडरवरती मतदान करा आणि या ठिकाणी थांबतो.